जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी दर्यापूर अंजनगाव तालुक्याला नुकतीच भेट दिली. यावेळी दर्यापूर उपविभागीय अधिकारी राजेश्वर हांडे, नायब तहसीलदार, गटविकास अधिकारी, नगर परिषद मुख्याधिकारी, सार्वजनिक बांधकाम कार्यकारी अभियंता, तालुका कृषी अधिकारी तसेच इतर तालुकास्तरीय अधिकारी उपस्थित होते. दर्यापूर तालुक्यात मोठ्या प्रमाणावर पाऊस झालेला आहे. तालुक्यातील तीन मंडळामध्ये अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर पिकांचे नुकसान झाले आहे. त्या अनुषंगाने सर्वप्रथम थिलोरी येथे शेती पिकांच्या नुकसानीची पाहणी करण्यात आली आहे. यावेळी अतिवृष्टी झालेल्या मंडळात पंचनामे त्वरित करण्याबाबतच्या सूचना जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी संबंधितांना दिली. त्यानंतर उपविभागीय अधिकारी कार्यालय व तहसील कार्यालयाच्या सुरू असलेल्या नवीन इमारतीच्या बांधकामास जिल्हाधिकारी यांनी भेट दिली. त्यावेळी हे काम त्वरित पूर्ण करण्याबाबतचे निर्देश कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग यांना दिले. उपविभागीय अधिकारी कार्यालय दर्यापूर येथे सर्व तालुकास्तरीय अधिकाऱ्याची आढावा सभा जिल्हाधिकारी यांनी घेतली. यामध्ये तालुक्यात सुरू असलेल्या विविध विभागांच्या विकास कामांचा आढावा घेण्यात आला. नगर परिषद दर्यापूर अंतर्गत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी दलित सुधार योजनेअंतर्गत भीमनगर येथील सभागृह बांधकामाची पाहणी करण्यात आली. शिवर रोड येथील घनकचरा व्यवस्थापन प्रक्रियेच्या प्रकल्पासही यावेळी भेट देण्यात आली. त्या ठिकाणी एम आर एफ शेड व्यवस्थापन प्रक्रिया इत्यादी कामाची पाहणी जिल्हाधिकारी यांनी केली. सिद्धार्थनगर परिसरातील वाचनालय व व्यायामशाळा या प्रगतीपथावरील कामाची पाहणी केली. अंजनगाव तालुक्यातील मौजा चिंचोली खुर्द येथील भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजनेअंतर्गत अंजली वडदकर यांच्या शेतातील केसर आंबा फळबाग लागवडीची पाहणी करण्यात आली. तसेच मौजा चिंचोना येथील शेतकरी प्रमोद पवार यांच्या शेतामध्ये भेट देऊन संत्रा पिकाच्या नुकसानीची पाहणी केली. यावेळी नुकसानग्रस्त भागाचे तात्काळ पंचनामे करण्याच्या सूचना सर्व संबंधितांना जिल्हाधिकारी कटियार यांनी दिल्या. त्यानंतर मौजा अडगाव खाडे येथील जिजाऊ मल्टीस्टेट कल्टिव्हेटर कंपनीद्वारे प्रगतीपथावर असलेल्या संत्रा प्रोसेसिंग कामाची पाहणी करून सदर काम पूर्ण करण्याबाबत निर्देश दिले. Vidarbha news bureau, Amravati.